नमस्कार मंडळी, स्टार प्रवाह वाहिनीवरील lagnanantarhoilachprem ह्या आपल्या आवडत्या मालिकेच्या पुढील भागामध्ये आज आपण पाहणार आहोत, जीवाने काव्याला लग्नाच्या अगोदर त्यांच्या हाताची बनवलेली रिप्लिका ही नंदिनीच्या हाती लागते आणि तेव्हा काव्या अतिशय घाबरते आणि ती मनोमन देवाकडे प्रार्थना करते, माझ्या भूतकाळामुळे माझ्या ताईच्या वर्तमान काळामध्ये विघ्न येऊ देऊ नकोस, अशी ती देवाकडे प्रार्थना करू लागते. त्यामुळे आपण पाहतो की सर्वजण हे जेवणासाठी एकत्र बसलेले असतात. तेव्हा त्या ठिकाणी जीवा येतो आणि नंदिनी जीवाला बोलते, जीवा तुम्ही म्हणला होता ना उद्या आजीचा वाढदिवस आहे आणि आजीच्या वाढदिवसाची तयारी निमित्त सर्वजण चर्चा करत आहोत. तेव्हा जीवा देखील बोलतो, हो बरोबर आहे, एकदाच आजीचा वाढदिवस आहे. तर तिकडे आपण पाहतो की वसुंधरा ही रम्याला बोलते, रम्या ज्या गोष्टींचा शोध घेत होतो त्याचा शोध लागलेला आहे. आणि तेव्हा रम्या देखील आनंदित होऊन ओरडते, म्हणते याचा अर्थ आजीचे सर्व दागिने जीवाने चोरले आहेत. आणि वसुंधरा तिला शांत बसवायला लावते. तर इकडे आपण पाहतो माननी जीवाला बोलते, जीवा आता उद्या आपण आजीचे सर्व सामान सर्वांच्या समोर मांडणार आहोत, तुझ्याकडे आजीचा असलेला हार देखील तू काढून ठेव. आणि तेव्हा जीवा अतिशय घाबरलेला असतो. आता पुढील येणाऱ्या भागामध्ये जीवाने आजीचे सर्व दागिने विकून आनंद निवास विकत घेतले आहे हे पाहणं खूपच मजेदार ठरणार आहे. lagnanantarhoilachprem या मालिकेचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.